नमस्कार, आपण पाहताय Thalak varta. Badlapur youth regiment. Badlapur youth regiment संघटनेच्या कार्यालयाचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेश सरचिटणीस व कॅबिनेट मंत्री कॅ.आशिष दामले यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटनाप्रसंगी बहुजन मुक्ती पार्टीचे निलेश एल्वे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार हर्षलताई गायकवाड, आंबेडकरी नेते प्राध्यापक रमेश जाधव, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट BG Bansode, उद्योजक सचिन कोंकणे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
Sir, आज बदलापूर युथ रेजिमेंटच्या ऑफिसचं उद्घाटन तुमच्या हस्ते झालेलं आहे, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
नाही, मनापासून शुभेच्छा देतो. आज या बदलापूर युथ रेजिमेंटचं कार्यालयाचं उद्घाटन हे संपन्न झालेलं आहे आणि बेलवलीमधल्या आणि बदलापूरमधल्या सगळ्याच मंडळींना माहिती आहे की बनसोडे कुटुंबीय हे गेल्या अनेक वर्षांपासून कार्य करतात. फक्त बदलापूर नाही तर ॲडव्होकेट बनसोडे साहेबांचं नाव महाराष्ट्रात आम्ही ज्यावेळेस दौऱ्यानिमित्त जात असतो त्यावेळेस सुद्धा नाव घेतलं जातं आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे की आपल्या बेलवली भागामध्ये आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं. नक्कीच जास्तीत जास्त लोकांना आणि नागरिकांना त्याचा त्या ठिकाणी फायदा होईल आणि एक कुटुंब म्हणून समाजाच्या पण ज्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे अशा सगळ्यांना मदत निश्चितपणे ह्याच्या आधी या कुटुंबाने केलंय, आता अधिकचं सहकार्य हे या कुटुंबाच्या माध्यमातून राहील असं मला नक्कीच माहिती.
वर्ष होतं 2014. चार तरुण एकत्र येतात आणि बाबासाहेबांच्या विचारांशी एकमत होऊन बदलापूर युथ रेजिमेंटची स्थापना करतात. चार तरुणांचे 400 तरुण कधी झाले समजलंच नाही. आज 400 तरुणांची आपण जर पाहिलं तर बदलापूर शहरात एकजूट आपल्याला पाहायला मिळते आणि ह्या बदलापूर युथ रेजिमेंटच्या कार्यालयाचं आज ओपनिंग झालेलं आहे. आज आपल्यासोबत बदलापूर युथ रेजिमेंटचे अध्यक्ष ॲडव्होकेट धीरज बनसोडे जोडले गेले आहेत. धीरजजी, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. आज बदलापूर युथ रेजिमेंटच्या कार्यालयाचं ओपनिंग झालं आहे, काय प्रतिक्रिया आहे?
फार आनंद होतोय. 2014 पासून आमची संघटना कार्यरत आहे. तत्पूर्वी ह्या ऑफिसमधून, ह्या इमारतीमधून बदलापूरमधली भीम जयंती सर्वात प्रथम आम्ही इथून सुरू केलेली आहे. आमचे संघर्ष मित्रमंडळ होते. त्यानंतर इथून आम्ही भीमा कोरेगाव जे जंगल जेव्हा झाली तेव्हा सर्व बदलापूर 3 दिवस बंद करण्यामध्ये आमचा युथ रेजिमेंटचा वाटा होता आणि सिंहाचा वाटा होता. पूर्ण सगळं हाती घेतलं होतं, युथ रेजिमेंटने घेतलं होतं. पुतळ्याचा विषय असो, पुन्हा अन्याय, अत्याचार, ॲट्रॉसिटी केसेस असो, युथ रेजिमेंट नेहमी पुढे असतं आणि अग्रेसर असतं आणि कुठल्याही समस्या असतील तर आम्ही पुढे असतो. कायदेशीर बोला, आमच्याकडे वकिलांची टीम आहेत, समाज कार्यकर्ते आहेत आणि असे भरपूर लोक आहेत, डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, एज्युकेटेड लोक आहेत आणि त्या आणि आमचा असा प्रण आहे की ही युथ रेजिमेंट बदलापूरमध्ये कार्यरत आहे. एका काळी आमची अंबरनाथ युथ रेजिमेंट होती, आमच्या इन्स्पायर करून उल्हासनगर युथ रेजिमेंट देखील झाली होती. तर आम्ही हा कार्य असा पुढे चालू राहू आणि होप कमिंग इयर्समध्ये आम्ही इलेक्शन्स, सगळ्या इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट करू थ्रू our संघटना. आमचे कॅन्डिडेट असतील आणि आम्ही निळा ह्या नगरपालिकेवर नक्की फडकू, ही आमची दावा आहे या पार्टीची.
आंबेडकरवादी तरुण एकत्र येण्यासाठी तुमच्याकडून कशा प्रकारचं पाऊल उचललं जाणार आहे?
आंबेडकरी तरुण एकत्र येण्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल आमची ही जे आहे एज्युकेशन, आम्ही एज्युकेशनवर भर देतोय. सध्या तर आम्ही स्वतःही आम्ही एज्युकेटेड आहे, आम्ही ग्रॅज्युएट्स आहोत, आम्ही लॉयर्स आहोत, आमची टीम लॉयर्सची आहे. We are inspiring everyone to get educated first. पहिले एज्युकेशन, बाबासाहेबांचा जो मेसेज आहे एज्युकेशन, तो आम्ही आता घेतलेला आहे. आता आमचा नेक्स्ट आहे ॲजिटेशन आणि ह्या ॲजिटेशन करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र होणार आहोत. आणि आमचा जो फॉर्म्युला असेल तो पुढे तो जरी मोठ्या लेवलला गेला, स्टेट किंवा नॅशनल लेवल, तेही आम्ही करू. आम्हाला पूर्ण देशामध्ये जर जाता आलं तरी आमच्या युथ रेजिमेंट तर्फे आम्ही जाऊ. आणि निळा झेंडाचे काय ताकद असते, आंबेडकर समाजाचे काय, बाबासाहेबांचे विचार या जर तुम्ही बघितलं असेल, कार्ल मार्क्स हे असून त्या असून त्यांच्या नावाने देशाचे देश चालतो पाच पाच दहा दहा. इथे आपले बाबासाहेब एवढे मोठे होते असताना आपण we have failed him की आपण काही करू शकलो नाही. तर आमचं हे असेल की आम्ही बाबासाहेबांचं हे करू. Thank you.
Bahujan Mukti party Thane जिल्हा अध्यक्ष निलेश येलवे देखील या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिले आहेत आणि त्यांनी देखील ओपनिंगसाठी खूप शुभेच्छा दिल्या आहेत. येलवेजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. काय अधिक माहिती द्याल?
मी या ठिकाणी निश्चितपणे माननीय ॲडव्होकेट BG Bansode साहेब यांचं मार्गदर्शन बदलापूरमध्ये कार्य करत आहे आणि सर्वांना माहिती आहे की माझे मार्गदर्शकांमध्ये BG Bansode सातत्याने मला प्रत्येक बाबतीत सहकार्य आणि मार्गदर्शन करत राहतात. बदलापूरमध्ये आम्ही जे काही आंबेडकर चळवळीची एक मोठी धगधगती ज्वाला म्हणून युथ रेजिमेंट जी आहे सातत्याने कार्यरत आहेत, त्यांना समर्थनासाठी आणि सहकार्यासाठी नेहमीच तयार आहोत. कालच आमची जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये आम्ही ठरवलेलं आहे की आमच्या समाजाच्या भविष्यकाळाचा अजेंडा अजून ठरलेला नाही, तो अजेंडा आम्ही या माध्यमातून ठरवणार आहोत. काशीरामजी म्हणतात की आमच्या लोकांवरती जेव्हा अन्याय होतो, अन्याय झाल्यावरती आम्ही मोर्चे काढतो, आंदोलन करतो, संघर्ष करतो, नंतर आरोपीला अटक केलं जातं, कदाचित त्याला शिक्षा पण होते. प्रश्न असा आहे की आमच्यावरतीच अन्याय का होतो? कारण आपण सत्ताधारी नाही आहोत म्हणून. त्यामुळे केवळ संघर्ष करणं आपला उद्देश नाही राहिला पाहिजे, तर सत्तेचा वाटा आपण घेऊन त्या सत्तेच्या माध्यमातून आपल्या लोकांना न्याय देण्याची भूमिका पण आपण बजावली पाहिजे. बाहेर राहून मोर्चे काढण्यापेक्षा सत्तेत राहून लोकांना न्याय देण्याची भूमिकेमध्ये आम्ही आता उतरलेले आहोत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लोक पण आमचे असतील, नेता पण आमचा असेल, पक्ष पण आमचा आणि सत्ता पण आमचीच राहील.
युथ रेजिमेंट उपाध्यक्ष आशिष जाधवजी आपल्यासोबत जोडले आहेत. आशिषजी, युथ रेजिमेंटला सुरू होऊन मला वाटतं जवळपास 10 वर्षांपेक्षा अगदी अवधी जास्त वेळ झालेला आहे आणि 400हून अधिक तरुण या संघटनेला जोडले गेले आहेत. दिवसेंदिवस बदलापूरकरांची पसंती आपल्याला बदलापूर युथ रेजिमेंटला पाहायला मिळते. तर ह्या युथ रेजिमेंटच्या संघटनेच्या ज्या नेमका तुमचा मोटो काय असणार आहे?
नाही, मोठं असं आहे की आम्ही सुरुवातीलाच एकत्र करून आलो तेव्हा आम्ही सांगितलं की बदलापूरमध्ये जो आपला समाज आहे तो विखुरलेला आहे पूर्णपणे. तो विखुरलेल्या समाजाला कुणीतरी एक एकत्र बांधणारा धागा हवा. त्या माध्यमातून आम्ही युथ रेजिमेंट स्थापन केली. आम्ही बोललो, तुम्ही कुठल्याही पक्षात काम करा, कुठल्याही संघटनेत काम करा, पण एक संघटन म्हणून तुम्ही युथ रेजिमेंट सोबत राहा आणि कुठे कुणाला काही प्रॉब्लेम येऊ दे, कुणाला काही मदत हवी आहे तर आपण एकजुटीने ती मदत करू शकतो. ही संकल्पना बदलापुरातील सर्वच तरुणांना, सर्वच सिनियर पासून सर्वच लोकांना आवडली आणि या माध्यमातून सर्व तरुण आपल्यासोबत जोडले गेले. आणि आमचं कामच असं होतं की आमचा रिझल्ट ऑन the spot, कुठेही काही घटना घडू दे, कुणाला काही मदत हवी असू दे, आम्ही ती लगेच उभी करतो आणि लगेच तात्काळ आपण त्या गोष्टीचा निकाल लावून देतो. ही सगळी गोष्ट तरुणांना खूप आवडली, त्यामुळे मोठ्या प्रमाणात तरुण आणि तरुणी आपल्यासोबत जोडले गेले.
एकंदरीत पाहिलं तर आंबेडकर समाजामध्ये तरुण वर्ग बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याप्रमाणे शिक्षित वर्ग देखील खूप आहे. मात्र नोकरीसाठी तरुणांना कुठेतरी जावं लागतं, नोकरी मिळत नाही. अशा तरुणांसाठी तुम्ही काय करणार?
निश्चितच आमचं बदलापूर MIDC, Ambernath MIDC या ठिकाणचे काही कंपन्यांचे मालक आहेत, त्यांच्याशी आमच्या भेटीगाठी चालू आहेत, बोलणं चालू आहे आमचं. आम्ही त्यांच्याशी लेटर सुद्धा त्या कंपन्यांना दिले आहेत की आमच्याकडे डेटा आहे मुलांचा, कोण किती शिकलेले आहेत, कोण इंजिनियर्स आहेत, कोण MBA आहेत, कोण MA केलेले आहेत, ज्या प्रकारच्या तरुणांचा आमच्याकडे डेटा आहे त्या कंपन्यांशी आम्ही भेटतोय. MIDC मध्ये जाऊन अंबरनाथमधील मोठ्या मोठ्या कंपन्यांशी आम्ही भेटलेलो आहे. लवकरच त्यांच्याकडच्या ज्या वॅकन्सी आहेत त्या आपल्याकडे ओपन होतील आणि या माध्यमातून आपण युथच्या मुलांना जॉबसाठी प्रेरित करणार आहोत. त्याचबरोबर जॉब बरोबर त्यांनी बिझनेसमध्ये छोट्या मोठ्या धंद्यात का होईना पण उतरावं, बिनधास्त स्वतःची चहाची टपरी टाकावी, वडापावची गाडी टाकावी, फळांची गाडी टाकावी, त्यासाठी संरक्षण पूर्ण युथची टीम देईल. आज इथे रस्त्यावर बसलेला एक भैया, फळाची गाडी टाकणारा एक भैया 40 ते 50 हजार रुपये दिवसाचे कमवतो. हे आम्ही स्वतः सर्वे करून पाहिलेलं आहे. पण तरुणांना लाज सोडा आणि बिंदास उतरा. तुम्हाला जी काय बॅकिंग असेल, पूर्ण पाठबळ असेल, युथ रेजिमेंट संघटना देईल आणि तुम्ही बिंदास उतरा. आमचं सहकार्य सर्वांसोबत असेल.
काका, युथ रेजिमेंटला आज कार्यालयाचं ओपनिंग झालेलं आहे, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
आता मला थोडा ऐतिहासिक संदर्भ द्यावा लागेल आणि तो धक्कादायक पण असेल की ज्या ज्या संघटना हक्कासाठी, न्यायासाठी लढतात, त्यांच्यासाठी आपल्याला एखादं एक चांगलं मिलिटंट ऑर्गनायझेशन हवंच असतं. बाबासाहेबांच्या काळात सुद्धा, आता दगडी चाळीचा मी उल्लेख करेन भायखळ्याच्या, की दगडी चाळीत आपले बाबासाहेबांना जे प्रोटेक्शन देणारे लोक होते ते दगडी चाळीत होते. बाबासाहेबांना माहीत नव्हतं की बाबासाहेबांचे सगळे लोक जीवावर उठले होते, कधी पण त्यांच्यावर हल्ले होतील अशी भीती होती. आणि त्या काळात दगडी चाळीतून आपली जी काही आपली मंडळी राहत होती ती बाबासाहेबांना अप्रत्यक्ष कव्हर करायची. मग बाबासाहेबांच्या लक्षात आलं आणि समता सैनिक दलाची स्थापन करताना बाबासाहेबांनी दगडी चाळीतले ते जे खरे लोक होते, म्हणजे त्यांना रक्षण करणारे त्यांचं, त्यांना बोलवलं. आणि तोच कॉन्सेप्ट आपण दलित पॅन्थरमध्ये बघतो. आता ह्यांचं हे युथ रेजिमेंट आहे, कॉन्सेप्ट तोच आहे की खरंच आवश्यकता. आम्ही ह्या बदलापूरमध्ये आलो त्यावेळेस आम्हाला म्हणजे इतकं काय भयानक वाटायचं आणि नंतर आम्ही जसं तसं ठोशाला ठोसा आम्ही दिला आणि त्यानंतर जरा चांगलंच वातावरण झालं. आज तुम्ही बदलापूरमध्ये बघताय, हे आता लोंढे साहेब वगैरे आहेत, 2000 साली हे चित्र फार वेगळं होतं आणि आता जो चित्र बघताय ह्यांनी सांगितलं 400, ती मला तर वाटते संख्या फार कमी आहे, ती 4000 का होत नाही, कारण इतकी गरज आहे. आणि जेवढं तुमच्या हातामध्ये लढणारे मुलं आहेत, संघटन आहे, तेवढा आपला प्रचार, विचारांचा याचा प्रचार आणि प्रसार होतो. आणि म्हणून मी युथ रेजिमेंटचं जे त्यांचं 14 पासूनचं कार्य आहे, मध्येच तो कोविड वगैरे येऊन गेला, आता कोविड परत येणार नाही, म्हणून मी त्यांना सांगेल की आता तुम्ही बिनधास्त लढायला सुरुवात करा. काय कायद्याची सगळी काय लागेल ती गरज मदत अगदी आम्ही बिन पैशाने देऊ, एवढी मी त्यांना आश्वासन देतो.
जसं बदलापूर युथ रेजिमेंटचे अध्यक्ष ॲडव्होकेट धीरज बनसोडे यांनी सांगितले की त्यांच्याकडे एक ॲडव्होकेटची टीम आहे, त्यातीलच एक ॲडव्होकेट संघर्ष कदम देखील आपल्यासोबत जोडले गेले आहेत. संघर्षाची युथ रेजिमेंटची स्थापना होऊन जवळपास मला वाटतं 10 वर्ष उलटून गेले आणि आज कार्यालयाचं ओपनिंग झाले, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
खरं तर मी मनापासून Thalak varta न्यूजचे आभार मानतो की त्यांनी इथे येऊन सर्वप्रथम आमची बाईट घेतली. इथे उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे निलेश येलवे सर असतील, बनसोडे सर असतील, दिलीप पवार साहेब असतील, या सर्वांचं मनापासून मी आभार मानतोय. बदलापूर युथ रेजिमेंट संघटना 2014 पासून सुरुवात झाली. भीमा कोरेगावची दंगल असून तेव्हापासून आम्ही कार्यरत आहोत आणि आज कार्यालयाचं देखील ओपनिंग झालेलं आहे. आमच्यासोबत बरेचसे 400-500 मुलं जोडलेले आहेत आणि ते आमच्यासाठी इच्छुक आहेत. खरं तर युथ रेजिमेंट संघटना ही बहुजनासाठी ठरलेली आहे, पूर्ण बहुजन वर्गासाठी पाठबळ देणारी. आणि राहिला रोजगारचा, तर आशिषजी जाधव या साहेबांनी सांगितले की अंबरनाथ MIDC असो, उल्हासनगर MIDC असो, तर तेथील सर्व बऱ्याच कंपन्यांच्या मालकांशी आमचे संवाद साधलेले आहेत. त्यांना आम्ही बोललेले आहे, जोडलेले आहे. ते बोलले की तुम्ही आम्हाला डेटा द्या, डेटा दिल्यावर आम्ही त्यांना नक्कीच जे असतील प्रॉपर त्यांना आम्ही जॉब वगैरे लावून देऊ. अशा प्रकारे आम्ही युथ रेजिमेंट संघटनेचं काम करणार आहेत. त्याचप्रमाणे जे रस्त्यावर हातगाडी लावतात, जे धंदा करतात, ज्यांना नगरपालिकेवाले त्रास देतात, ज्यांना स्थानिक इथले प्रशासनवाले त्रास देतात, त्यांच्यासाठी देखील आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहील. युथ रेजिमेंट संघटना ही एकदम खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभी राहील एवढंच सांगतो आणि सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
आंबेडकरी समाजातील ज्येष्ठ नेते तसेच प्राध्यापक रमेश जाधव सर देखील आपल्यासोबत जोडले. सर, कशा प्रकारे तुम्ही शुभेच्छा द्याल आणि कशा प्रकारे तुमचा साथ सहयोग युथ रेजिमेंट सोबत असणार आहे?
ह्या घटनेचा मला खूप आनंद झालेला आहे, कारण आज आपण पाहतोय आंबेडकर चळवळीमध्ये तरुणांचा सहभाग नसतो. मग ती जलदान विधीची सभा असो, जयंतीची सभा असो, का कुठलाही कार्यक्रम असो, त्यामध्ये आमच्या वयाची जी आहेत म्हणजे बनसोड साहेब आम्ही, हीच मंडळी दिसेल. तरुण मुलं तुम्हाला कुठंच दिसत नाही, दिसणार पण नाही. तर हे संघटित होत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि दुसरे अत्यंत दुःखाचे म्हणजे असं आंबेडकर चळवळीचं अवलोकन केलं लक्षात येते की ह्या चळवळीची जी उपयुक्तता होती आणि उपद्रव मूल्य होतं ते दोन्ही संपलेलं आहे. याचं आता काही उपयुक्तता पण राहिलेलं नाही आणि या संघटनेचं उपद्रव मूल्य पण नाही. तेव्हा ह्या संघटनेच्या तरुणांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं की आपली उपयुक्तता पण सिद्ध झाली पाहिजे आणि आपलं उपद्रव मूल्य सिद्ध झालं पाहिजे. भले आपण सत्तेपर्यंत जरी नाही गेलो तर उपद्रव मूल्य असेल तर इथली प्रशासन व्यवस्था हादरते, कारण हे आम्ही पॅन्थरच्या चळवळीमध्ये स्वानुभवाने घेतलेलं आहे. सत्ता बित्ता नव्हती आमच्याकडे, पण उपद्रव मूल्य जबरदस्त होतं. त्यामुळं अधिकारी काय ना राजकीय नेते काय ते गायकवाड सर पण आहेत, हे सगळे घाबरत होते. त्या दिशेने या संघटनेने काम करावे अशी अपेक्षा आहे आणि मी त्यांना अत्यंत मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट पंकज मगन अटकाळे, ठाणे जिल्हा प्रवक्ता, वंचित बहुजन महासंघ याच्यातर्फे युथ बदलापूर रेजिमेंटला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
युथ रेजिमेंटच्या कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. खूप आनंद झालेला आहे आणि त्यांना एकच गोष्ट नमूद करू इच्छितोय, ज्या वेळेस पॅन्थरसाठी त्यावेळेचे तरुण एकत्र आले, ते तरुण फक्त आंबेडकर विचाराने आणि आंबेडकरवादी ध्येयानं एकत्र आलेले आहेत आणि जो बाबासाहेबांचा कार्यक्रम होता तो कार्यक्रम नेटानं रेटानं पुढे कसं नेता येईल ह्या दिशेने त्यांनी प्रयत्न केले आणि समाजाला एक विश्वास दिला की अन्याय अत्याचार जिथे असेल तिथे आम्ही आहोत, तुम्ही चिंता करू नका. हाच युथ रेजिमेंटने तो संदेश उराशी बाळगून या ठिकाणी आंबेडकर वादाचे झंझावात या ठिकाणी निर्माण करावा. माझ्या त्यांना आरती करतो शुभेच्छा.
सर, आपले काय प्रतिक्रिया?
ही रेजिमेंटचं आज उद्घाटन जे होतंय ते ती संघटना 2014 पासून कार्यरत आहे आणि पॅन्थरची दुसरी पिढी
ॲडव्होकेट BG Bansode नंतर आता धीरज आमचा या टीमला लीड करतोय. मला असं वाटतं की धीरज या संघटनेला नक्कीच एक मोठ्या लेवलला घेऊन जाईल, त्यांची टीम घेऊन जाईल. या आज बदलापूरचे 400 युवक ह्या संघटनेशी निगडीत आहे. मी सर्वांना असं आवाहन करेल, बौद्ध समाजाला आवाहन करेल की देशाची परिस्थिती ही फार गंभीर आहे. जातीयवादी ज्या संघटना आहेत त्यांनी डोकं वरती काढलेलं आहे आणि संविधानिक मूल्य याची पायमल्ली चालू आहे. बदलापूरमध्ये पण तोच प्रयोग होण्याची शक्यता आहे. तर मी या संघटनेला आज जे उद्घाटन होतंय आणि इलेक्शन पण आलेलं आहे, मी सर्वांना आव्हान करेल की ही जातीयवादी जे संघटना जी आज इथे या बदलापूर भूमीमध्ये कार्यरत आहे, ज्या भूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पदस्पर्श झालेले आहे, त्या त्या संघटनेला कसं गाडता येईल, कमीत कमी त्याचं जिवंत उदाहरण या देशासमोर उभं करण्याकरता मी सर्वांना आवाहन करेल. माझ्यातर्फे मी आज धीरज आणि त्यांच्या टीमला मी शुभेच्छा देतो. ऑफिस नव्हतं, हक्काचं ऑफिस बीजी बनसोडेंनी खाली करून दिलं. सर, मनापासून जय भीम आणि धन्यवाद. Thank you.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. बदलापूर शहराला जी गरज होती, आज असं वाटते युथ मुवमेंटच्या नावाने आज ते पूर्ण होत आहे. बदलापूर शहरामध्ये बहुजनांना आणि आंबेडकरी विचारांना प्रस्थापित राजकारणी लोक दाखवणे आणि करणे हे खूप वेगळं आहे. पण या जे गरज आज शाहू फुले आंबेडकरी विचारांना तारण्यासाठी जे युवक एकत्र आलेत आणि या पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन, त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतोय. काळाची गरज म्हणून आज कुठेतरी एक बदलापूरकरांसाठी योग्य पॅन्थर तयार होताना दिसत आहेत. त्या पॅन्थरला सुद्धा माझी शुभेच्छा आणि क्रांतिकारी जय भीम.
सर्वप्रथम मी ठळक वार्ताचं मी अभिनंदन करतो की ह्या मोठ्याखानी युथ रेजिमेंटच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल. सांगायचं तात्पर्य की मी युथ रेजिमेंटचा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. अभिनंदन याच्यासाठी करतोय की 2014मध्ये जेव्हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृतीजवळ पुतळ्याजवळ फक्त आणि फक्त 5 लोकांची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये जास्त करून आशिष जाधव, संघर्ष कदम, धीरज बनसोडे आणि स्वतः मी होतो आणि अशी 5 लोकांची नावं म्हणून दिलीप पवार म्हणून होता. आणि हे 5 लोकांमधून जी संघटना निर्माण केली ती म्हणजे युथ रेजिमेंट. मित्रांनो, सांगायचं असं तर की या 5 तरुणांनी 500 लोक कशी तयार केली हे मोठं अभिमानाची गोष्ट झाली. पण काही कालांतरात काही कालांतरानं युथ रेजिमेंटला काहीतरी कोणाची नजर लागली, तसं आपण नजर तर मानत नाही, पण काहीतरी नजर लागली आणि काहीतरी आमच्या तरुण मुलांची फली तुटत गेली. मित्रांनो, आपल्या समाजामध्ये हे तोडफोड करायची सवयच असते लोकांना. पण आता मी खरोखर यूथ रेजिमेंटला अभिनंदन करतोय की आता याच्या पुढे तोडफोड करून जे तोडफोड करणारे त्यांनाच पहिले तोडून टाका. जर तुम्हाला जी काही मदत मेन पॉवर लागेल, मनी पॉवर लागेल, ती मी तुम्हाला देण्याची तयार करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज युथ संघटनेचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तर ही संघटना 2014 मध्ये स्थापन झाली. या 10-11 वर्षामध्ये 4 सदस्याचे 400 सदस्य झाले आणि 500 सदस्य झाल्यावर काय होतं हे आपल्याला माहीत आहे. हे 500चे 5000 होतील आणि युथ रेजिमेंटचा हा धागा नायलॉनचा धागा न तुटणारा आणि या धाग्यामध्ये अनेक आंबेडकरवादी संघटना गुंफल्या जाणार आहेत आणि ह्या गुंफल्या जाणाऱ्या संघटना त्या माळेतून तुटणार नाहीत, अभेद्य अशी ताकद निर्माण होईल. एक 4 वर्षापूर्वी घटना घडली होती. आपल्या तरुणांना जातीयवाद्याने शिवाजी चौकाच्या दरम्यान मारलं होतं आणि महापुरुषांचे फोटो असणारी पायदळी तुडवले होते. त्यासाठी युवकांनी, या तरुणांनी तिथं पोलीस स्टेशन समोर धरणं धरलं, अट्रॉसिटी नोंदवली गेली पाहिजे, पण ते नोंदवत नव्हते. आणि त्या ठिकाणी आमच्यासारखे बुजुर्ग होते, आम्ही सामोपचाराने PSI ला लिहित होतो. तरुणांनी, म्हणजे इथे राजेश गायकवाड आहे, राजेश गायकवाड आला, निलेश रेल्वे आले, माझ्या हातातला कागद घेतला, टरावून फाडला. हे काही करायचं नाही, म्हणजे सामोपचाराने घ्यायचं नाही. आणि मग रात्रभर आम्ही तिथे बसलो, 500 लोकांनी रात्रभर त्या ठिकाणी लढा दिला आणि शेवटी ACP ला यावं लागलं आणि ACP ने येऊन ते नोंदवलं आणि दुसऱ्या दिवशी आम्हा 35 लोकांना आरोपी म्हणून उल्हास कोर्टात नेलं. आम्ही उल्हास कोर्टात गेल्यानंतर हे युथ रेजिमेंट आणि जास्तीत जास्त वकील संघटनेचे लोक, आम्ही होतो 35, आरोपी होते 35 आणि आमच्या भोवती वकील होते 40. जज आणि कोर्टातले लोक हे दृश्य पाहून हसायला लागले आणि त्यांना असं वाटलं की बघा आरोपी 35 आणि वकील 40. या वकिलांनी आपापल्या कोर्टातून स्टॅम्प्स काढले, स्टॅम्प मिळतात की नाही आणि त्यांनी आम्हाला जामीन देऊन तिथे सोडवलेलं आहे. ही युवकांची ताकद आहे आणि खरंच धार्मिक ह्याच्यात युवक दिसत नाहीत. इथे सरांनी, प्राचार्य सरांनी सांगितलं, पण धार्मिक ह्याच्यात नसलात तरी तुम्ही राजकीय आणि सामाजिक मध्ये उतरलेला आहेत, याचा फार मनस्वी आनंद होत आहे. आणि या युथ रेजिमेंटला माझ्यातर्फे किंवा माझ्या संघटनेतर्फे फार फार शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, Thalak varta, बदलापूर.